विरोधकांनी स्टार प्रचारक आणलेत, त्या प्रचारकांची रात्री सोय करायला लागते, परंतु जनता, मतदार तुम्हीच माझे स्टार प्रचारक आहात, असे म्हणत राजू शेट्टी यांनी मतदारांशी संवाद साधला. हातकणंगले लोकसभेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी कुरुंदवाड शहरातील भाजीपाला मार्केटमध्ये जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली. शहरातून पदयात्राही काढली. मतदारसंघात पीक चांगलं आलं आहे. सात मेला मळणी असून चार जूनला मतांच्या राशी पडण्याचे आवाहन शेट्टी यांनी शेतकरी मतदारांना केले आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये पीक दरारून आलेलं आहे, कापणी जवळ आलेली आहे. आता आपलं काम आहे फक्त पाखरं राखायचं. एकही पाखरू आपल्या कणसाकडे येता कामा नये याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची. आणि आलं पाखरू तर कसं टिपायचं हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्या पद्धतीनं आपलं कणीस सहा सहा मे पर्यंत सुरक्षित राखा. सात मे ला आपल्याला मळणी करायची आहे आणि चार जूनला मतांच्या राशी भरायच्या आहेत, हे आपलं ठरलेलं आहे लक्ष.
यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.